आपण बघतो एकीकडे सूरज चव्हाण यांच्यावर ही अटकेची एक प्रकारे टांगती तलवार आहे, आज कोर्टात हजर केलं जात आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेचे राजन साळवी यांच्या घरी एसीबीनं धाड टाकली आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय, राजन साळवींच्या घरी एसीबीनं झाडाझडती केलेली आहे. जवळपास वर्ष दीड वर्ष झालं साळवी आणि त्यांचे कुटुंबीय या चौकशीला सातत्यानं सामोरे जात आहेत आणि आता आज सुद्धा रत्नागिरीतल्या त्यांच्या घरी एसीबीनं झाडाझडती केली आहे.
किंवा ते नातेवाईक तुमचे सध्या कुठे आहेत आता?
आता मोठे भाऊ माझे घरी आहेत, माझी मोठी बहिणी आता मुंबईला आहे, माझी पत्नी आणि माझा एक मुलगा मुंबईला आहे, माझा एक मुलगा इथं आहे आणि भाऊ इथं आहे छोटा.
हं. बरं, यानंतर काय नातेवाईकांशी बोलणं झालं तुमचं काय?
नाही नाही, मी आत्ता आले एक अर्धा तास झाला
तर घरामध्ये येऊन सुद्धा सर्व घर त्यांनी सर्च केलं का, काय केलं?
ना. आता मी इथं आलो, तिथे मोठे भाऊ आहेत.
हे इथलं वरचं गेलं सगळं रूम सगळी का कागदपत्र वगैरे.
हां, आता त्यांनी सर्च केलं, आता त्यांची ती कायदेशीर काय असतील ती माहिती गोळा करणं ते चालू करतील ते.
कोणत्या कोणत्या गोष्टी ताब्यात घेतल्या आतापर्यंत काही सांगता?
नाही, अजून अजून सुरुवात आहे नाही, आम्ही तर सुरुवात आहे.
किती?
बरं, अ, नेमकं अ, किती वाजता आले आणि कसं कसं घटनाक्रम सुरू झाला, काय सांगाल?
आता एक अर्धा झाला, पावणे झाला माझ्या माझ्या घरी आले माझ्या घरी.
पावणे दहाला आले एकाच वेळेला. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या त्या घरी, या जुन्या घरी, संजूच्या घरी आणि हॉटेल माझं जिथं आहे तिथे.
बरं, या सगळ्या गोष्टीनंतर वरिष्ठांच्या काही आता फोनाफोनी अर्ध्या पाऊण तासामध्ये, कारण की चॅनल्सच्या माध्यमातून किंवा बातम्या गेल्या.
आता जसं समजेल तसं माझे वरिष्ठ निश्चितपणे मला संपर्क साधतील, माझे मतदार, माझे कार्यकर्ते निश्चितपणे मला संपर्क साधतील. आणि मला एक माहिती आहे, शिवसेना पक्ष Uddhav Thackeray साहेब माझ्या पाठीशी आहेत, माझी शिवसेना पाठीशी आहे. आणि स्वतः उद्धव साहेबांनी मागच्या भेटीच्या वेळेला मला विचारपूस माझी केली होती. माझा पक्षावरती पूर्ण विश्वास आहे.
सर, एकीकडे वायकर साहेबांसुद्धा, वायकर आणि अ, राजन साळवी अशा दोघांची नावं या ठिकाणी
हां, आता आम्ही काय आलं, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या बरोबर राहिल्यामुळे तो आम्हा लोकांना त्रास द्यायचा त्यांचा तो प्रयत्न असू शकतो. ते त्रास देऊ दे, आम्ही त्याला सामोरं जायची आमची मानसिकता आहे.
पुढची भूमिका, पुढची कारवाई कशी राहणार तुमच्या बाजूनं, तुमच्या एंडनं?
नाही नाही, बघा, मी स्पष्ट केलेलं आहे, राजन साळवी ही व्यक्ती काय आहे, कशी आहे हे माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या लोकांना माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे.
बरं, मला वाटतं तुमच्या रत्नागिरीमध्ये असेल किंवा पूर्ण तुम्ही जिल्हा प्रमुख राहिलात, कार शिवसैनिक म्हणून राहिलात, लोक कार्यकर्ते येऊ शकतात इकडे, काही तशी कार्यकर्त्यांना काही सूचना वगैरे तुम्ही दिलेल्या आहेत का?
त्यामुळे मी काही काळजी करत नाही ती. नाही, कशा गरजच नाही ना. मी समर्थ आहे आणि माझ्या पाठीशी पुरी शिवसेना, जिल्हा माझ्या पाठीशी आहे, माझे मतदार माझ्या पाठीशी आहेत. हळूहळू तुम्हाला दिसेल काय होतंय काय होत नाही ते, वाट बघूया आपण सुद्धा.
म्हणजे नेमकं नाही नाही, ऐका ना दोन मिनिटं.
त्यांना त्यांना काम करू दे.
त्या त्या या सगळ्या पार्श्वभूमीवरती अ, नेमकं अ, मागे दडल्याचं प्रकरण नेमकं काय, त्यांना उकरून काय काढायचं नेमकं?
आता कसं आहे माहिती आहे का की शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray साहेब यांच्यासोबत मी राहिलेला आहे, राहणार आहे आणि आपल्याला न सांगितलं की मरेपर्यंत राहणार आहे. ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्यावर कोणतीही चौकशी करू दे, काही कारवाई करू दे, मला त्यांना त्या दोषी मी आढळलो तर मला गुन्हा दाखल होऊ दे, जेलमध्ये पाठवू दे, माझी चिंता नाही. मी अत्यंत संयमी आणि शांत आहे.
पण तुमच्यातला तुमच्यातला हाच संयम खऱ्या अर्थानं बघितलं तर मारक ठरतोय का तुमच्यासाठी?
बरं, एक
नाही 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 मी स्वतः काय आहे तो स्वतःला माहिती आहे, जनतेला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. माझं म्हणणं त्यांना काम करू दे. अधिकारी वर्ग आलेले आहेत, त्यांनी गुन्हा दाखल केला असं वाटतंय मला, अजून मला तसं काय माहिती नाही आहे, तरी तुम्हाला थोड्या वेळानं तुम्हाला
बरं एक शेवटचा प्रश्न फक्त घेतो. नेमके ही जी टीम आलेली आहे त्या टीममध्ये कुठल्या कुठल्या विभागातले किंवा अधिकारी नेमके?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे मी तिथे माझ्या घरी असताना रत्नागिरीचे जे अधिकारी आहेत इथल्या रत्नागिरीच्या ए सी अँटी करप्शन ब्युरोचे ते अधिकारी तिथे मला भेटले आणि म्हणून तिथं मी दररोज पा आलो, इथं भेटायला यायला
एसीबीचे
ठाण्यातले आहेत आता बोलले आता बोलले ते ठाण्यात.
ठाण्यातले.
सांगितलं ते पंधरा सोळा अधिकारी आहेत म्हणून.
हा, माझ्या माहितीनं आता एकाच वेळेला तीन ठिकाणी गेले म्हणजे तीन टीम असू शकतील.